सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थाईट लाईट लाईट पाटील साहेब अखेर आज दोन्ही सभागृहामध्ये नवीन कायदा झाला आणि मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला मात्र तुम्ही जी मागणी केली होती सगळे सोयरे या विषयावर चर्चा झाली नाही उलट सभागृहाच्या बाहेरसुद्धा सगळ्यांनी एकमताने हा ठराव झालेला आहे मराठ्यांना न्याय मिळालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे सत्ताधारी सगळ्या वरांच्या अंमलबाजवणीच्या बाबत मराठा समाजाची स्पष्ट भूमिका आहे की ओबीसीतून मराठ्यांची जी आरक्षणाची मागणी आ... ती कायमे आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबाजवणी होईपर्यंत एकही मराठा आता तसू भरय मागं आटणार नाही आता सगळं झालेलं आहे फक्त अंमलबजावणी हा मराठ्यांच्या समोरचा प्रश्न आहे त्यामुळं मराठी लढण्यासाठी आणि ती अंमलबजावणी मिळवण्यासाठी सज्ज आहेत मराठा समाजाला माझी महाराष्ट्रातल्या विनंती आहे की उद्या आपली बैठक आहे त्या अगोदर कोणी कोणचं आंदोलन करू नका शांत राहा सगळ्यांनी शांततेनं घ्या संयमानं आरक्षण आरक्षणाच्या आंदोलनाच्या बाबत सगळं संयमाने आणि शांततेने करायचं उद्या आपला समाज आणि आपण सगळेजणं मिळून पुढची आंदोलनाची कायमची दिशा ठरवणार आहे कायम आंदोलनाची दिशा त्यामुळं आपण सगळ्या ठरवूया कारण आपल्याला जिंकायचं आहे आपल्याला हटायचं नाही आहे आपल्याला जिंकायचं आपण आत्तापर्यंत जिंकलेलो आहेत त्यामुळं मराठा समाजाला राज्यातल्या पूर्ण विनंती की उद्या बारा वाजता बैठके ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या बैठकी लिहायचं आहे परंतु माझं म्हणणं असं आहे की शक्यतो सगळ्यांनीच उद्याच्या बैठकीला अंतर्वालीत या लांबचे असतील तर रात्रीतून निघा आज दमन प्रवास करा आणि जवळच्या यांनी म्हणजे उद्या बारा वाजेपर्यंत पोहोचला तर आपण तुम्ही तरी आपल्याला बैठक सुरू करताना फक्त आंदोलनाची दिशा ठरेपर्यंत एकाही मराठा बांधवांना कोणतंही रात्री किंवा असं काही आंदोलन करू नका दिशा ठरल्याच्या नंतर आपण सगळेजणं मिळून आंदोलन करू कारण विषय आपला थोडा राहिला आहे फक्त अंमलबाजवण्याचा ते जर एका हिसक्यात आपण घेणार आहे त्याची काळजी करायची नाही आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय ओबीसीतून आपण एक इंचही हटत नाही त्यांना आंदोलनही बंद होत नाही त्याची काळजी करायची गरज नाही हे कसं देत नाही त्याचं आपण बघू फक्त उद्याची बैठक होईपर्यंत सगळे शांत राहा आणि सगळ्यांनी बारा वाजता बैठक केल्या उद्या आंदोलनाची महाराष्ट्राची दिशा ठरवली जाणार तुम्ही आंदोलनावर ठाम आहात उद्या दिशा ठरणार आहात पण आज मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळलेला आहे आणि आज मराठ्यां आणि चांगला दिवस आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते शंभर दीडशे जणाला आरक्षण लागतंय ते आहे मुख्यमंत्री साहेबांनी त्याबद्दल आम्ही त्यांचं मोठ्या मनानं कौतुक पण केलं ना स्वागत पण केलं मुख्यमंत्री साहेबांनी आणि सरकारनं आरक्षण दिले त्याबद्दल त्यांचं कौतुक आहे असं बोललो सुद्धा ना आपण परंतु आणखीन आनंद राहिला असता की तुम्ही याबरोबर सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबाजी केली असती राखा महाराष्ट्र तिकडं गुलाल घेऊन पळाला असतं आता त्यांना कोण करू देत नाही आहे की त्यांनाच काही अडचण आहे करण्यासाठी मुद्दाम हे आता आंदोलन सुरू झाले स्पष्ट होत नाही जाऊ द्या त्यांचं काय असं आम्हाला माहिती नाही परंतु मराठींची मागणी ती आहे मराठींची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजू कारण हे आरक्षण याच माझ्या गोरगरीब मराठ्यांनी दिलेलं आहे कारण शे दीडशे जणांना ते येते त्यामुळं याच आंदोलनामुळे तो कायदा माझा ठीक झालेला आहे आणि मराठा समाजाला जे शंभर मना शंभर दीडशे जणांना लागते दोघे तिघांची मागणी होती त्यांच्यासाठी मिळाले पण त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांना जास्तीचं महत्त्व देऊन त्याची अंबोलबेवण अशा करोडं मराठ्यांना वाटलं होतं मग मात्र गुलालात आणखीन मजा आली असती आणि तो गुलाल काय असतो मग मात्र साहेबांनाही दिसला असता त्यांच्याही डोक्यावर तो पड नक्की पडला असता परंतु कोणाचा दबाव किंवा काय माहीत नाही आम्हाला तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषय बाजूला ठेवला आणि जे आरक्षणाची आवश्यकता नाही जे मराठ्यांना पोरांना ते धोकादायक आहे तेच नेमकं दिलं गेलं बघू पण आम्ही मिळू सरकारनं कसं देत नाही ते आम्ही बघू आणि अंमलबाजीने आम्ही मिळून दाखवू सरकारच्या वतीनं तुम्हाला आवाहनही करण्यात आलेलं आहे की मराठ्यांसाठी हा योग्य निर्णय घेतला आहे त्यानंतर पुढच्या काळातसुद्धा चांगला निर्णय घेतला जाईल सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातलं सुद्धा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यामुळं आंदोलन हाती घेऊ नये असे आवाहन केलेलं आहे पर्याय नाही ना आम्हाला गोरगरीब मराठ्यांना आंदोलनाशिवाय पर्याय नाही श्रीमंत मराठ्यांनी दोघा तिघांनी सांगितलं तर आधी विशेष अधिवेशनसुद्धा लागलं कायदासुद्धा सुद्धा लगेच पारित पण झाला खरं तर श्रीमंतांनी गरिबांना द्यायला पाहिजे होतो तर हे आरक्षण दहा टक्के दिलेलं ते गोरगरीब मराठ्यांनी दिलं आहे तुम्हाला परंतु गोरगरिबांची जी मागणी होती ओबीस होत ते आरक्षण मात्र तुम्ही दिलं नाही आणि त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही तुम्हाला नाराजीला सामोरं जावं लागणार त्याला नावी लाजी मी काय करू शकत नाही आहे कारण आम्ही मराठे आमच्या न्यायासाठी लढतो आहे आम्हीसुद्धा मराठेच आहेत तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच केलेल्या दा। दाखवू ते शिवसेनेचे प्रवक्ते भरत गोगावले असं म्हणाले की तुमची नाराजी दूर होईल आणि ते मान्य करावं लागेल की आजचा कायदा हे काही चुकीचं झालं नाही मला असं वाटतं की पाटील आम्ही कधी म्हणलो झालेला कायदा चांगला झाला याच गोरगरीबानं दिला याच आंदोलनानं तुम्हाला ते दिलंय टास्क फोर्स गटीत झाला मागासवर्ग आयोग गटीत झाला आरक्षण मिळालं आम्ही कधी नाही म्हणालो आम्ही कधी स्वीकारलं नाही ते स्वीकारलंयच परंतु मराठ्यांची मूळ मागणी ओबीसीतून आरक्षणाची तिथं आमच्या नोंदी आहेत आमच्या हक्काच आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांना सगळ्या स्वयऱ्याच्या माध्यमातून अधिसूचना काढून कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करून मराठ्यांना ज्यांना नोंदी नाहीत त्यांना सगळ्या स्वऱ्यांच्या माध्यमातून द्यायचं त्याचं काय झालं त्याच्यावर बोला बाकीचं नका सांगू या सगळ्या तुमच्या भूमिकेवर छगन भुजबळ असं म्हणाले की हे मारुतीचं शेपूट आहे वाढतच जाणार आहे आणि एक माणूस महाराष्ट्राला वेची धरतोय त्याच्यावर कारवाई का होणार नाही सगळं शेपूट घेतो का तुलाच यंग रेड त्याच्या सगळं वाटू करून ठुलं इतका विषारी विचाराचा समाजाला परवडणार नाही यो आम्ही बघतो सगळ्या सोयऱ्यांची मागणी कशी घ्यायची त्याला तर काय एवढं डोकं असतं तर एवढं खराब वातावरण त्यांनी केलंच नसतं राज्यात खराब वातावरण केल्याने मोका झाला तो कोणत्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा कार्यक्रमच या यावेळेस कोणत्याही जाय त्या पुऱ्या पक्षाचाच कार्यक्रम ह्यावेळेस जरा नितेश राणे असे त्यांना तुला जे आहे तुझ्या पक्षात किंवा तुला घेतील त्या पक्षाचा दिदारा झाला म्हणायचा तो यामुळे मग तो होतो वेगाने जरा नितेश राणे असे म्हटले की मराठा आरक्षणासंदर्भात जो काही निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला पटलेला आहे दहा टक्के नोकरीचं आणि शैक्षणिक आरक्षण आहे या आरक्षण कोर्टात देखील टिकेल मनोज जरांगे यांनी देखील समजून घ्यावं की मराठा समाज या निर्णयाने आनंदी झालेला आहे आपला आनंद तो व्यक्त करत आहे जल्लोष करत आहे त्यामुळे त्यांनी थोडा संयम संयमाची भूमिका हा चला घ्यायची भुजबळांनी एक वेगळी मागणी केली आहे त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाला मराठा विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतात जे काय मिळतंय ते आता ओबीसी विद्यार्थ्यांना पण मिळावं ही मी उलट मागणी करतोय असं भुजबळ म्हणाले आजच्या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणला मराठा विद्यार्थ्यांना आत्ताच्या सवलती किंवा ज्या काही लाभ मिळतोय ज्या काही गोष्टींचा त्या आता ओबीसी विद्यार्थ्यांना मिळाव्यात अशी उलट मागणी त्यांनी ते बदिर झालेले पहिलेच त्याला फक्त लागतं वाटतं कुंकुण वरबडीतो पोटच भरत नाही त्याचं केंद्रापर्यंत खातो एकटाच अर्ध्या ओबीसीचं सर्वसामान्य खालच्या जातीचं तोच खातो आता बोलता बोलता धनगरांना आरक्षणाचा कार्यक्रम करून टाकला आता आणखीन ओबीसीचं घे सगळं उडायला पाहिजे आम्हाला जे येते त्याला पाहिजे आणि त्याला जवळ होतं तवर आम्ही तसलं हट्ट नाही केला की त्याला जे ते आम्हाला पाहिजे एकदम गेलेले ते मी तर म्हणतो तुम्हाला त्याचे प्रश्नच येत जाऊ नका आता त्याला यादीतूनच काढून टाका या ते प्युअर कामातून गेलेले ते आता ते म्हणायला ते सत्य सुद्धा आहे तर अधिसूचना तुम्ही काढता आणि चर्चाच तुम्ही घडवून आणत नाहीत त्याचा अर्थ दुसरा होतच नाही परंतु आम्ही समर्थ आहेत आम्ही सज्ज झालेलो आहेत दोन तीन दिवसापासून आम्ही आंदोलन आता न्यायासाठी सुरू करतोय म्हणालेत की माझ्यावर हल्ला झाला तर अटक करा काय मरेल सगळ्या दुन्याचं तुलाच चालता येणार तुला मारून का करतो तो रल्ला व्हायला त्याला आणि तो हल्ला करणार असं एका मराठा नाही त्यावर हल्ला करून काय आला गान खराब आता करून घे ना तू अजून काय हल्ला करायला बरगाड मोडून गेला सगळ्या दुन्याचा तू तू असं टपकनार हे सापोआपू वर जशी तसं टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन घरात बसल्या बसल्यात कागद खाशीन दोन चार तूच तू वरच्या गेलेला माहीत नाही व्हायचं टेन्शनातच नुसते तुला कोण मारीन काय आला सगळ्या दुनियाचं व्हायला गेलेलं तू तुला काय यायला मारीन कोण जेव्हा जाती वाद करतो त्याच्या मनात हमेशा पापे आणि विषारी विचार आहेत याला कोण कोण मारतं वाचल्याला त्याला काय यायचं रे त्याला आणखीन एखादी केस माग असं असणून म्हणून म्हणून धनगर बांधवांचा आणि वंजारे बांधवाचा उपयोग करून घेतला मोठ्या वर्गाचा केशात दोन तीन माग घेतल्या आता बोंबलून मरण मरण म्हणून आणखीन दोन तीन घेशीन याला सवयची ती पहिल्यापासून दुसऱ्याचा वापर करून स्वस्वार्थ साधायचा आणि राजकारण आपलं साधून घ्यायचं कारण तो राजकारणी या आजच्या कायद्याच्या अनुषंगानं दोन्ही तर एक तर हा कायदा टिकेल आणि दुसरे काही जण असं म्हणतात की हा टिकणारच नाही तर कायदेतज्ञ सरने आज सांगितलेलं आहे की हा सुप्रीम कोर्टात टिकणार नाही आणि तुम्ही जी मागणी करताय तीच योग्य नाही आता त्याच भानगडीतच नाही पडायचं ते टिकू येतं तर नाही टिकू दिलं याचं स्वागत केलं आम्ही दिलं ना सरकारनं चला ते स्वागत केलं परंतु आम्ही केलेलं मराठ्यांनी केलेलं मागणीचं काय दोन तीन जणांनी मागणी केली ती झालं दिलं चला याच आंदोलना दिलं याच गोरगरीब मराठ्यांनी त्यांना दिलं पण मूळ करोडो मराठींची जी मागणी सगळेश्वरी अंबलबाजावणीची ओबीसी याचं काय झालं ते सांगा बाकीच सांगत ना का बस बडबड उगा आता तुमची बडबड ऐकली सहा महिने आम्ही किती साठ सत्तर वर्ष घेतो का वेळ वेळ लागन वेळ लागन घेतला ना सहा महिने आता आंदोलनच आम्ही करतो बरोबर आता नाही त्या पहिला जसं बापट सर म्हणाले तर दुसरीकडे सराटे असं म्हणाले की आता कोणीही या कायद्याला आव्हान देऊ शकत नाही जर दिले की बी सी वर्ग ठरवलेला आहे आणि हा वर्ग घटनात्मक आरक्षणास पात्र असला एकमेव वर्ग आहे असा त्यांचा दावा आहे तेवढं आव्हान जरी दिलं तर ओबीसी बी जे एन टी एस बी सी आरक्षणच रद्द होईल असं त्यांचा दावा आहे का अभ्यासकांचा अभ्यास व्यागला असतं आमचा अभ्यास सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजवणीकडे ओबीसी आरक्षणात ते जे होईल ते होईल आहात ते दिलेल्यांचं जे होईल ते होईल टिकलं समाज घेतोय ज्याला घ्यायचं ते शंभर पन्नासजण येत्यांना ज्याला नाही घ्यायचे का जोर जबरदस्ती नाही करोडो मराठींची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यावर ठाम आहेत उद्या त्याला याच्यावर निर्णय होणार अरे फायनल म्हणतात की जर मराठा समाज ओबीसी आरक्षण आला तर त्याच्यामध्ये ऑलरेडी अनेक जाती आहेत तर मग इतर जातींना काहीच मिळणार आहे सगळं एका मोठ्या समाजाला सगळ्या आरक्षणाचा लाभ मिळेल तुला किती दिलं तरी पुरतच नाही ते आले की ते नाही ते आले की ते नाही तू कोणालाच खाऊन द्या ना तू एकटाच खातो सगळ्या दुन्याचं यादी जर काढली आरक्षणाची दिल्यापासूनची तर सगळं तूच खाल्लेलं आहे बाकीच्यांना तू पाच सुद्धा खाऊ दिलं नाही त्यापैकी तू तू शिकूच नको लोकाला आता तुझ्या ओबीसी बांधवा सुद्धा माहीत झाले तू किती कलाकार आहे हां तुला फक्त ती एकोप घालायला पाहिजे आहे एक एकीकडे तुमचं आंदोलन तुमच्या मागण्या सरकारला माहिती आपण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे दुसरीकडे कायदा झाल्यानंतर आता ठिकठिकाणी सरकारच्याच काही नेत्यांकडनं कार्यकर्त्यांकडनं सेलिब्रेशन केलं जाते गुलाल उधळ जातोय कसं बघतं तुम्ही या सगळ्या दोन गोष्टींकडे नाही आता ते उधळणारच ना बघा त्याच्यावर आमचं म्हणणंच नाही आमचं म्हणणं आहे सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीचं काय ते का विषय नाही घेतला कारण आंदोलन त्याचसाठी सहा महिन्यापासून सुरू आहे तुम्हाला बाकीचं काय करायचं करा त्याच्याशी काय देणं घेणं नाही आम्हाला आम्हाला माहिती तुम्ही ते कशासाठी दिले राजकारण डोळ्यासमोर ठेवून दिलंय का निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिले पण करोडो मराठ्यांना ते पस पसंतच नाहीये तुम्ही कुठे शंभर दीडशे जण उघड्या आणता ह्याच्याबद्दल सगळे सोयरींच्या संदर्भात आंदोलनाच्या पलीकडे जाऊन टाईम बॉन्ड चर्चा सरकारशी केली तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का जर सरकारनं तसा प्रस्ताव दिला किंवा तुम्ही तसं सरकारला प्रस्ताव देत आहेत का कोण म्हणलं नाही तुम आमचं नाही नाही आता आमचं आता आमचं दादा उद्या सगळं ठरणार आज उपयोग नाही उद्या समाजासमोर सगळं ठरणार आंदोलन कसं काय करायचं आहे किती तारखेपासून सुरू करायचे याच्यावर फायनल शिक्का कामता होणार आणि सुरू नाही मागच्या वेळेस जसं तुम्ही बीडच्या सभेनंतर एल्गार सभेनंतर सांगितलं होतं की सरकारला काही अवधी दिला होता तसं आणखी काही तुमच्या डोक्यात आहे का विचार आहे का किंवा अवधी नाही नाही तेव्हा आणि हा विषय तातडीनं मार्गी सरकार डोळ्या देखता अधिवेशन होऊन गेलं ना आता कसल्याचा अवधीन फौदी यांना घेतलं घेतील घेतील वाटलं होतं समाजाच्या बाजून असल समा अधिवेशन समाजाच्या न्यायासाठी असतं समाजाला हक्क मिळावा म्हणून असतं समाजाचा फायदा झाला पाहिजे जनतेचा फायदा झाला याच्यासाठी अधिवेशन असतं विशेष अधिवेशन विशे बोलवता आणि एक बाजू घेऊन तीस दाम टेता तुमचंच घोडं ठेता मोकळा झालात आशानं कुठं राज्यातली जनता सांभाळाला निघालेलं सिद्ध करताय का आशानं महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघाचं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे लोक तिथे येऊन हा निर्णय एकत्रितपणे केलेला आहे एकमतानं केलेला आहे आणि तुम्ही मात्र त्या सगळ्यांच्या विरोधात एकच आपली भूमिका मांडताय याबद्दल मग एक, या एक वेगळं चित्र समाजामध्ये निर्माण होऊ शकतं का असा साधी प्रश्न उपस्थित होतो ते कुठं बारा कोटीचं नेतृत्व करते सगळेजण मिळून कुठं करते करायचा चान्स दिलता जनतेनं त्यांना वाटलं होतं आमच्या पोरांचा विषय मांडतील व्याकरांचा विषय मांडतील आमच्याच गोरगरीब मराठ्यांच्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून पंच्याहत्तर वर्षापासून मोठे झाले आणि आज आमच्याच विरोधात आहेत सगळे आता आमच्याही लक्षात आलं नेतृत्व आपण करायला चान्स दिला मायबाप या मायबाप मराठ्यांनी त्यांच्याच पोरांच्या विरोधात उतरल्या मराठा विरोधी निघाले सगळेच या मराठ्यांच्या लक्षात आलं हे मराठा विरोधी आहेत सगळे म्हणजे तिथपर्यंत आमच्या मतावर जायचं आणि तिथे गेल्यावर त्यांची बाजू घ्यायची वारे आने आने वा रे मराठ्यांचे नेते आमदार आणि मंत्री म्हणजे मतं मराठ्यांचे घ्यायची आणि बाजू त्यांची मांडायची वाह यांच्या तोंडावर हात फिरायला गे ती वा वा खूप मराठ्यांना खास लोक लागला तुम्ही आणि मराठ्यांनी सुद्धा आता ही चूक केली तुम पुढं करू नका आपल्या पोहरांच्या बाजून येत ना ते आपले हे असली असले नको हे आपल्याच नड दाबणारे नको आपल्याला आणि मराठा उद्या ठरल ना आता उद्या समाज ठरवतात तुम्ही आणि मराठा समाज या टप्प्यावर आलात का की आता कुठला तरी राजकीय घेतला पाहिजे नाही नाही कुणीकडं बे नको जायला आपला विषय भरकुटून विषयांतर नको व्हायला तो मार्ग आपला नाही आहे परंतु आपल्यासाठी जे उठले नाहीत ते मात्र आपल्या मराठा विरोधी आहेत कारण आपल्यामुळे तिथे गेले आणि तिथं जाऊन आपल्या कोण बोलायचं तर त्यांच्या कोण बोलायला लागले म्हणजे सरळ सरळ यांनी मराठ्यांचा विश्वासघात केलेला की विश्वासघातकी सगळ्याचे सगळे यांनी विश्वासघात केला मोठे आपल्या मतावर झाले तिथं गेले आणि तिथं गेल्यावर आपल्याला वाटलं तर आपल्या बाजून बोलतील तर तिकडून बोलले मग हे आपले कसे यांना आपल्या दारात उभा करायचं कसं यांना आपल्या घरात घ्यायचं कशामुळं आपल्या पोरांना औषधी यांनी पाजलं पाहिजे म्हणून घरात घ्यायचं का यांना पिढ्यांना पार हे मोठे होऊन बसले आणि आज आपल्या लेकरं मोठे होतील त्या बाजूनं बोलायचं तर तिथं आपल्या बाजूनं न बोलता कोण बोलायला लागले की आम्हाला त्यांची गरज आहे आणि मराठ्यांची गरज नाही आणि मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठे झाले कसं काय मग तुम्ही आता उद्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचे ज्यांना ते येणार आहेत उद्या बारा वाजता बैठक बैठकी उद्या ठरवतो आता आम्ही आंदोलन काय करायचं आणि कसं करायचं तोपर्यंत मराठा समाजाने शांत राहा सगळ्यांनी कोणी आंदोलन करायचं नाही हे उद्या त्याला आपली दिशा ठरल्याच्या नंतर बिंदास्त आंदोलनाला लागायचं तर राज्य आपले बघूया अंबलबाजीवनी कस काय करीत बरं पाटील सर बच्चू जे आहेत अनेकदा शिष्टमंडळामध्ये तुम्हाला भेटायला आले होते तुमच्या पायी दिंडीच्या पहिल्याच दिवशी पायी दिंडीमध्ये सुद्धा सहभागी झालेले होते त्यांनी आज असं म्हटलं की मराठा म्हणून आरक्षण देणं सोयीचं आहे जनांगींनी आता आंदोलन थांबवा